तुझी काय लायकी रे?
इकडे काय
अरे तुझी काय आहे? ए, चल चल, तुझी काय, तुझी काय लायकी आहे? तुझी काय आहे? तुझी सांग ना काय आहे ती. अरे तुझी काय आहे सांग. अरे तू कोण आहेस? काय आम्ही तुमच्या प्रश्न आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर
झालं, सोडून द्या तुम्ही. तुम्ही आम्ही प्रे आमची पण प्रेस होती, तुमची होती. मी आवाज बोलतो, अर्धर बोल नको तू, अर्धर बोल नको.
काय गोष्ट?
लक्ष्मण हाके आज पंढरपूर दौऱ्यावर आलेले असताना पंढरपुरातील शासकीय विश्रामगृह परिसरात शाब्दिक वादावादीतून लक्ष्मण हाके आणि मराठी क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते आमने सामने भिडले. लक्ष्मण हाके आज पंढरपूरच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. एक मराठा लाख मराठा, जरांगे पाटील आगे बढो अशी घोषणाबाजी केली. यानंतर मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक धनाजी साखळकर आणि लक्ष्मण हाके यांच्यामध्ये शाब्दिक वादावादी झाली. हा वाद टोकाला गेल्याने लक्ष्मण हाके आणि मराठी क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. या दरम्यान वाद चिघळल्याने तुफान मारामारी झाली. प्रसंगाचे गांभीर्य पाहून लक्ष्मण हाके यांनी पोलिसांना बोलावून घेतले. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला. धनंजय मुंडे यांच्यावर मनोज जरांगे यांची आजच्या पत्रकार परिषदेत आरोप केल्यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी जरांगे यांची चौकशी करण्याची मागणी केली आहे. लक्ष्मण हाके म्हणाले, जरांगे यांनी उपस्थित केलेले मुद्दे आणि आरोपांवर गृह विभाग तपासणी करेल. धनंजय मुंडे असे काही करतील असे वाटत नाही. जरांगे यांनी मीडिया ट्रायल बंद करावी असा टोला हाके यांनी लगावला. दरम्यान सामाजिक क्षेत्रात काम करणारे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचल्याची गंभीर बाब उघडकीस आली आहे. यानंतर मराठा समाज आक्रमक झाला आहे. यामागचा मास्टरमाइंड लवकरात लवकर शोधून काढावा, अन्यथा मराठा समाज राज्यात तांडव केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा समाजाच्या कार्यकर्त्यांनी दिला.
आम्ही तुमच्या प्रश्न आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर
आम्ही प्रे आमची पण प्रेस होती,
शिवाय प्रसंगी महाराष्ट्र देखील बंद करू असा इशारा मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक धनाजी साखळकर यांनी दिला आहे.
बस, मी आवाज बोलतो, अर्धर बोल नको,
काय
घोषणा देतो म्हणजे तुझं कोण येणार नाही का रे? आम्हा आमचा बी धंदा तेच आहे रोज.
तू अर्धर बोल नको.
घोषणा कशासाठी दिल्या?
घोषणा देणारच ना तू, आमची घोषणा देणार, आम्ही प्रेस देणार.
प्रेस चालू होती इथं. द्या द्या जरा.
मला घोषणाची अडचण आहे तुला.